मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सन्मानच्या बातमीचा पार्ट 2. बेफिकीर वाहन चालकाचे लोखंडी रॉड रस्त्यावर, अशोकनगरमधील प्रकार. सन्मानने मागील आठवड्यामध्ये टेम्पोमधून मोठे लोखंडी रॉड असुरक्षितरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांची बातमी प्रसिद्ध केली होती आणि काल अशोकनगरला असाच धक्कादायक प्रकार घडला. अशोकनगर बसस्टॉपजवळ मोठ्या वजनाचे लोखंडी पाईप घेऊन जाणाऱ्या वाहनातून हे रॉड रस्त्यावर घरंगळले. सुदैवाने हा वाहनचालक बचावला, अन्यथा मृत्युमुखी पडला असता. वाहतूक पोलिसांनो, खबरदारी घ्या, अशा वाहनांवर कडक कारवाई करा. ही छायाचित्रे सन्मान मित्र दीपक ठाकरे यांनी पाठवली आहेत.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.